नेहाने तिच्या धाकट्या बहिणीला माधवीला विष देऊन मारलं आणि तिच्या नवऱ्यासोबत संतोषसोबत लग्न केलं. संतोष त्याच्या 2 वर्षाच्या मुलीची आर्याची जबाबदारी त्याच्या दुसऱ्या बायकोला देऊन तो परदेशी नोकरी करायला निघून गेला. तो त्याच्या बायकोला प्रत्येक महिन्याला 1 लाख रुपये मुलीचा खर्च आणि घर खर्चासाठी पाठवत होता. तो नेहाला म्हणायचा, माझ्या मुलीला कुठल्याही गोष्टीची कमी पडून देऊ नकोस. जेव्हा नेहाची मुलगी आर्याला मारायची तेव्हा नेहाला आनंद व्हायचा आणि ती तिच्या मुलीला म्हणायची की अजून जोरात मार. आर्या हुंदकून हुंदकून रडायची, पण त्या दुष्ट बाईला तिची अजिबात दया यायची नाही. अशीच अजून 2 वर्ष निघून गेली आणि लहान आर्या वाळून अगदी काटा झाली होती. अचानक एक दिवस संतोष घरी परत आला आणि नेहाचा नवरा राजेश रागात ओरडत म्हणाला, नक्की तुझ्या मनात आणि डोक्यात चालू तरी काय आहे नेहा? मी तुझ्यासाठी आणि आपल्या मुलीसाठी सगळं केलं, तरी पण तू खुश का दिसत नाहीस? इकडे नेहा पण खूप रागात होती. ती तिच्या नवऱ्याला म्हणाली, काय म्हणाला तुम्ही? लग्न झाल्यापासून कुठलं सुख दिलं आहे? सोन्याच्या बांगड्या काय मागितल्यात? तुम्ही तर तुमची लायकी दाखवून दिलीत. माझ्या धाकट्या बहिणीला बघा कशी सोन्यात मढलेली असते आणि किती मोठ्या बंगल्यात राहते. घरात कामाला नोकर चाकर आहेत आणि एक मी आहे, तुमच्या या खुराड्यात पडले आहे. नेहा रागात तिच्या नवऱ्याकडे बघत होती आणि परत एक नजर तिच्या छोट्याशा घरावर फिरवली. नेहाच्या बोलण्याने राजेशला खूप दुःख झालं. तो रागात म्हणाला, तू आहे ना सगळं असून पण नाही म्हणणाऱ्यांमधले आहेस. देवाचे आभार मान की तुझ्याकडं सगळं आहे. हां, पण माधवीसारखं आपण श्रीमंत नसलं म्हणून काय झालं? एवढं पण गरीब नाही की तू माझ्यासोबत असं वागशील. हे ऐकून नेहाला खूपच राग आला. ती म्हणाली, तुम्हाला असं का वाटतं की तुम्ही माझी सगळी स्वप्न पूर्ण केली आहेत? एक काम करा, तुम्ही मला घटस्फोट द्या आणि दुसऱ्या बाईसोबत लग्न करा, म्हणजे बाईची स्वप्न, तिच्या इच्छा काय असतात ते तुम्हाला समजेल. मी तर तुमच्या घरात गरिबीत राहिले, पण दुसरी आली ना ती तर तुमच्या गरिबीवर थुंकून जाईल. नेहाच्या बोलण्याने राजेशला खूप राग आला आणि एक क्षण पण न घालवता त्याने निर्णय घेतला, ज्यासाठी तो एवढी वर्ष स्वतःला थांबवत होता. राजेश म्हणाला, ठीक आहे, मी तुला घटस्फोट देतो, मग कायमची निघून जा माझ्या आयुष्यातून आणि एखादा चांगला श्रीमंत माणूस बघून लग्न करून सुखात राहा. तो काळजावर दगड ठेवून बायकोला म्हणाला खरं, पण एवढी वर्ष मुलीच्या तोंडाकडे बघून नेहाचं कडवं बोलणं ऐकून घेत होता. तो पण एक पुरुष होता आणि आज त्याची सहन करण्याची क्षमता संपली होती.
नेहा स्वतःसारखी घटस्फोट मागत होती आणि आज त्याने पण निर्णय घेतला. पण नेहाला या गोष्टीचं अजिबात दुःख नव्हतं. ती खुश होती. राजेशपासून कायमची सुटका झाली. तिच्या मनातच होतं की नवऱ्याचं घर सोडून तिच्या लहान बहिणीच्या घरी जाऊन राहायचं. डोळ्यात खोटं खोटं पाणी आणून जाणून बुजून रडायचं नाटक करत मुलीला घेऊन माधवीच्या दारात येऊन उभी राहिली. बहिणीची अशी अवस्था बघून माधवीचं मन पाघळलं. ती खूप मायाळू होती. तिने बहिणीला घरात घेतलं, पाणी प्यायला दिलं आणि म्हणाली, ताई तू या अवस्थेत? घरी सगळं ठीक आहे ना? आणि दाजी कुठे आहेत? तुमचं भांडण झालंय का? नेहा खोटं खोटं रडत म्हणाली, तुझे दाजी उद्या मला घटस्फोटाचे पेपर पाठवणार आहेत. हे ऐकून माधवीला धक्काच बसला. ती म्हणाली, पण ताई, दाजी खूप चांगले आहेत. ते तुझ्यावर आणि तुझ्या मुलीवर खूप प्रेम करतात. हे ऐकून नेहाने डोळे पुसले आणि मोठे डोळे काढून बहिणीकडे बघायला लागली आणि म्हणाली, तुला मिळाला असता ना असा नवरा म्हणजे समजलं असतं. राजेश खूप मतलबी वाईट माणूस आहे. जगायला दाखवायचं म्हणून प्रेमाचं चांगलेपणाचं नाटक करत होता. ते बघून सगळ्यांना असंच वाटत होतं की तो खूप साधा आणि सरळ माणूस आहे. मला विचार की मी कसं त्याच्यासोबत आयुष्य काढलं आहे. नेहाने एक नजर माधवीच्या मोठ्या घरावर फिरवली आणि म्हणाली, तुला तर हिरा भेटला आहे आणि माझ्या नशिबात कोळसा लिहिला आहे. राजेशने कधीच माझी कदर केली नाही आणि नाही गरज पूर्ण केली. घरातल्यासमोर माझा अपमान करत होता, वाईट बोलायचा आणि मी माझ्यावर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध आवाज उचलला तर घटस्फोट देण्याची धमकी दिली. त्याला असं वाटत होतं की मी आयुष्यभर त्याच्या घरातल्या लोकांची गुलाम बनून राहावं. असं म्हणत ती रडायला लागली. माधवीने तिचं सांत्वन केलं आणि म्हणाली, तू आणि तुझी मुलगी आता कुठे जाणार आहात? कमीत कमी मुलीचा विचार करून तू तरी गप्प बसायचं होतंस. माधवीचं बोलणं ऐकून नेहा दचकली आणि म्हणाली, का गं, मी तुला इथे आलेली आवडलं नाही का? कुठे जाणार मी? तुझ्याशिवाय माझं या जगात दुसरं कोणीच नाही. आई बाप भावाच्या नावावर फक्त तू एकटीच आहेस. तू मला तुझ्याजवळ ठेवून घेणार नाहीस का? नेहा प्रश्नार्थक नजरेने माधवीकडे बघायला लागली. माधवीला खूप टेन्शन आलं. ती तिच्या नवऱ्यासोबत राहत होती आणि नवऱ्याला न विचारता ती तिच्या बहिणीला तिच्याजवळ कशी काय ठेवून घेऊ शकत होती? ती विचारात पडली. अचानक त्याचवेळी संतोष घरी आला. मग माधवीने नवऱ्याला सगळं काही सांगितलं. हे ऐकून संतोष हैराण झाला, कारण त्याला असं वाटत होतं की राजेश एक शिकलेला आणि समजूतदार माणूस होता. एवढ्याशा कारणावरून तो त्याच्या बायकोला घटस्फोट कसा काय देऊ शकतो? पण नेहाने तिच्या नवऱ्याच्या खूप वाईट गोष्टी सांगायला सुरुवात केली. मग संतोषने नेहाला त्यांच्या घरी राहण्याची परवानगी दिली.
कारण त्याला माहीत होतं की माधवी आणि नेहा दोघींना एकमेकांशिवाय दुसरं कोणीच नाही. आणि इथेच संतोषने आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक केली. बायकोच्या प्रेमापोटी त्याने मेहुणीला घरात राहायला जागा दिली, पण खरं तर त्याने त्याचं स्वतःचंच आयुष्य नरक बनवलं होतं. कारण नेहा एक लालची आणि चालाक बाई होती. तिचं मन लालचेनं भरलेलं होतं. ती तिच्या बहिणीवर खूप जळायची, खास करून तेव्हा जेव्हा ती तिच्या लहान बहिणीला आनंदात आणि सुखात बघायची. असं नव्हतं की तिच्या घरात कुठल्याही गोष्टीची कमी होती, पण माधवीसारखं मोठं घर आणि आराम मिळत नव्हता. माधवी आणि संतोषचं लग्न झाल्यावर त्या दोघांना आनंदात आणि सुखात बघून ती मनातून खूप जळत होती. तिला तिच्या नवऱ्यापेक्षा बहिणीच्या नवऱ्यामध्ये खूप रस होता. संतोष दिसायला सुंदर, रुबाबदार आणि पैसेवाला होता. तिच्या नवऱ्यापेक्षा खूप मालदार होता आणि हीच गोष्ट तिच्या मनात सारखी सलत राहायची. म्हणून तर ती राजेशसोबत सारखी भांडत असायची. आणि आता पण स्वतःच भांडण करून भांडण वाढवून जबरदस्तीने नवऱ्याकडून घटस्फोट घेण्याचा कबूल केलं. दुसऱ्या दिवशी राजेशने पेपर पाठवून दिले, सही करून वकिलांच्या जवळ दिले आणि आता बहिणीच्या डोक्यावर येऊन बसली. आता या मोठ्या घरात तिला स्वतःचं स्थान निर्माण करायचं होतं. तिने स्वतः माधवीला घरातल्या सगळ्या जबाबदारीतून मधून बाजूला केलं आणि घराची सगळी जबाबदारी स्वतःच्या अंगावर घेतली. माधवी घरातली कामं करायला लागली की नेहा तिला बाजूला करायची आणि म्हणायची की अगं मोठी बहीण आईसारखी असते आणि मी असताना तू काम का करतेस? माधवीच्या तोंडावरती गोड बोलायची, पण खरं तर ती तिच्या पाठीत खंजीर खुपसत होती. हळूहळू तिने संतोषला काय आवडतं काय आवडत नाही हे जाणून घेतलं. तयार होऊन संतोषच्या मागे पुढे करत असायची. सुरुवातीला ही गोष्ट माधवीच्या लक्षात आली नाही, पण हळूहळू तिला हे जाणवायला लागलं की तरुण बहिणीला घरात ठेवून तिने योग्य केलं नाही. नेहाचं लक्ष तिच्या मुलीवरून पूर्ण हटलं होतं. ती फक्त संतोषच्या मागे पुढे करताना दिसत होती. कितीतरी वेळा तिला समजेल अशा भाषेत तिने नेहाला समजून सांगितलं होतं, पण नेहाला ते अजिबात आवडत नव्हतं. माधवीने नेहाच्या दुसऱ्या लग्नाचा विषय घरात काढला. तिने ही गोष्ट तिच्या नवऱ्याला संतोषला पण सांगितली. हे ऐकून नेहाच्या पायाखालून जमीनच सरकली. नेहाला बहिणीचं आलिशान घर सोडून जायची इच्छा नव्हती, त्यामुळे तिने हळूहळू बहिणीला जेवणात विष घालून द्यायला सुरुवात केली. त्यावेळी माधवी प्रेग्नेंट होती, त्यामुळे थोडंसं विष पण खूप मोठा परिणाम करून गेली.
ती खूप आजारी पडली. माधवी पहिलीच एका मुलीची आई होती आणि आजारी पडल्यामुळे मुलीवर लक्ष पण देता येत नव्हतं. हे बघून संतोषला खूप टेन्शनमध्ये होता की अचानक त्याच्या बायकोला असं काय झालं की ती एवढी आजारी पडली. तेव्हा नेहा संतोषला म्हणाली की अशा अवस्थेत असं होत असतं, तुम्ही काळजी करू नका. नेहाने संतोषला माधवीला दवाखान्यात पण नेऊन दिलं नाही आणि आर्याची जबाबदारी स्वतःच्या अंगावर घेतली. खास करून ती संतोषच्या समोर एक चांगली आई असल्याचं दाखवत होती. तिला आंघोळ घालायची, तयार करायची, खायला भरवत होती, फिरायला घेऊन जायची. आर्या पण मावशीसोबत खूप खुश होती. ती 2 वर्षाची लहान मुलगी होती. तिला काहीच कळत नव्हतं. तिला असंच वाटत होतं की तिची मावशी तिच्यावर प्रेम करते. आणि दुसरीकडे खूप चालाकीने तिने बहिणीच्या मरणाची तयारी केली होती. थोडं थोडं विष देऊन तिने बहिणीला मारायला सुरुवात केली होती. माधवी दिवसभर झोपून असायची. तिला 7वा महिना चालू होता. विष शरीरात सगळीकडे पसरलं आणि तिची तब्येत अचानक खूप बिघडली. त्यावेळी संतोष ऑफिसमध्ये होता. नेहा तिला दवाखान्यात घेऊन गेली. तिथे गेल्यावर समजलं की विष सगळ्या अंगात पसरलं आहे आणि बाळ पण गुदमरून पोटातच मेलं आहे. काही वेळातच माधवी पण मरण पावली. नेहाने ही गोष्ट कोणाला सांगितली नाही आणि नर्सला पैसे देऊन दुसरा खोटा रिपोर्ट तयार केला. त्यात असं लिहिलं होतं की गरोदरपणात काही प्रॉब्लेम निर्माण झाल्यामुळे तिचं निधन झालं. सगळं काम झाल्यानंतर तिने संतोषला फोन करून दवाखान्यात बोलवलं. संतोषला तर काहीच कळत नव्हतं की त्याच्या बायकोला अचानक असं काय झालं की ती कायमची सोडून गेली. बायकोची बातमी ऐकून तो वेडा झाला. कितीतरी दिवस तो शुद्धीतच नव्हता. दिवसभर स्वतःला खोलीत बंद करून घ्यायचा आणि बायकोच्या आठवणीत झुरत होता. आर्याची जबाबदारी नेहाने घेतली होती. असेच काही दिवस निघून गेले. एक दिवस नेहा स्वतः संतोषच्या खोलीत गेली आणि म्हणाली, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. खरं तर ही योग्य वेळ नाही, पण माधवीची शेवटची इच्छा होती की ती गेल्यानंतर तुम्ही माझ्याशी लग्न करावं, म्हणजे आर्याला आईची कमी जाणवणार नाही. हे ऐकून हैराण होऊन संतोष नेहाकडे बघायला लागला. नेहा खाली मान घालून उभी होती. ती म्हणाली, माधवीला जाऊन अजून काहीच दिवस झाले आहेत, पण ही तिची शेवटची इच्छा होती. तिला आर्याची खूप काळजी होती, म्हणूनच ती मला असं म्हणाली होती. मला माधवीची जागा अजिबात घ्यायची नाही, पण आर्यासाठी आपल्याला माधवीची इच्छा पूर्ण करावी लागणार आहे. तिने खूप चालाकीने तिचे स्वतःचे शब्द माधवीचे असल्यासारखे सांगितले आणि संतोषला स्वतःच्या मनातल्या भावना सांगितल्या. संतोष खूप साधा सरळ माणूस होता. तो नेहाची चालाकी समजू शकला नाही.
त्याने एकदा त्याच्या निरागस मुलीकडे बघितलं, जी बिन आईची होती. खूप विचार करून मुलीसाठी त्याने या लग्नाला होकार दिला आणि नेहाशी लग्न केलं. पण माधवीचं स्थान तो नेहाला देऊ शकलाच नव्हता. त्यामुळे लग्नाच्या पहिल्याच रात्री तो खोलीत आलाच नाही. नेहा आर्या आणि तिची मुलगी राधासोबत जागत होती. तिला या गोष्टीचा खूप राग आला होता की संतोषने तिला बायको होण्याचा अधिकार दिला नाही. पण हा विचार करून आनंदात होती की ती एवढ्या मोठ्या बंगल्याचे, आलिशान बंगल्याची मालकीण बनली होती. तिला स्वतःवर विश्वास होता की ती लवकरच संतोषच्या मनात तिची जागा तयार करेल. पण संतोषला त्याचं मन खात होतं आणि म्हणूनच त्याने बाहेरच्या देशात नोकरी करण्यासाठी जायचं ठरवलं. कारण इथे राहून माधवीला विसरून नेहाला बायको स्थान देणं त्याच्यासाठी शक्य नव्हतं. त्याने गुपचूप बाहेर जाण्याची सगळी व्यवस्था केली आणि जाण्याच्या आधी 2च दिवस नेहाला सांगितलं की तो नोकरीसाठी बाहेरच्या देशात जाणार आहे, तिथून न चुकता पैसे पाठवत जाईल. त्याने नेहाला आर्याची काळजी घ्यायला सांगितलं आणि तिला आईची कमी जाणून देऊ नको असंही सांगितलं. तिची सगळी जबाबदारी नेहाला सोपवली आणि तो निघून गेला. त्याला विश्वास होता की नेहा आर्याची तिच्या आईसारखी काळजी घेईल, पण ही त्याची सगळ्यात मोठी चूक होती. कारण नेहाने आर्याची काळजी घेण्याचं नाटक केलं होतं. कारण तिचा खरा उद्देश तर हे मोठं घर आणि पैसा अडका स्वतःच्या ताब्यात घेण्याचा होता, जे तिनं केलं होतं. संतोष गेल्यानंतर नेहाने तिचे खरे रंग दाखवायला सुरुवात केली. तिने आर्याला अनाथसारखं सोडून दिलं. 2 वर्षाची आर्या कधी भुकेसाठी रडायची तर कधी घाण केली म्हणून रडत असायची. ती आता जास्त करून आजारी राहायला लागली. पण नेहाला तिच्याकडे बघायला वेळ कुठे होता, कारण संतोष पाठवत असलेले सगळे पैसे ती स्वतःवर उडवत होती. बाहेर गेल्यानंतर संतोष खूप पैसे पाठवत होता. तो न विसरता पैसे पाठवत होता. फोनवर काळजीने आर्याची चौकशी करायचा आणि नेहा स्वतःच्या मनाचं सांगून मोकळी व्हायची. त्यातच संतोष आनंद मानून घ्यायचा. नेहाच्या मुलीने राधाने आर्याचे जगणे मुश्किल करून ठेवलं होतं. राधा 6 वर्षांनी आर्यापेक्षा मोठी होती. तिला चांगलं वाईट सगळं कळत होतं. तिला हे चांगलंच माहीत होतं की आर्या तिची सख्खी बहीण नाही तर तिच्या मावशीची मुलगी आहे. नेहाने पण दोघी बहिणींची मैत्री करण्याचा प्रयत्न पण केला नाही. उलट नेहा स्वतःच्या मुलीला उपभोगाच्या सगळ्या वस्तू आणून द्यायची आणि आर्याला राधाची कामवाली बनवलं होतं. नेहाच्या मनात जे विष माधवीसाठी होतं तेच विष आर्यासाठी पण होतं, कारण हे सगळं तिच्या बापाचं होतं. संतोष महिन्याला जे काही पैसे पाठवत होता ते नेहा तिच्या आयुष्यासाठी उडवत होती. हळूहळू आर्या प्रत्येक गोष्टीसाठी तरसत होती. फाटकी जुनी कपडे घालायची, राधाचं उरलेलं जेवण खायची आणि राधा खेळाच्या नावावर तिला खूप मारायची. बिचारी आर्या मार खाऊन खाऊन तिचा गाल लाल व्हायचा.
लांब बसलेली नेहा तिला हे सगळं बघून खूप आनंद व्हायचा. ती राधाला थांबवण्याऐवजी अजूनच मारायला सांगायची आणि म्हणायची की तिला अजून मार, तिच्या आईने माझं मन खूप जाळलं आहे. ती दिसायला खूप सुंदर आणि खूप खुश पण होती. नेहाच्या मनात माधवीसाठी एवढं विष भरलेलं होतं की ते संपायचं नावच घेत नव्हतं. पण माधवी कधीच तिच्यासोबत वाईट वागली नव्हती. उलट तिला तिच्या घरात आश्रय दिला होता. तिच्या मुलीला कधीच परकी समजली नाही. पण नेहाने लगेच सख्खा आणि सावत्र करायला सुरुवात केली. तिच्यासाठी आर्या फक्त माधवीची मुलगी होती. ती तिच्यात एवढी मग्न झाली होती की आर्या तापात भाजत होती आणि हिला खरेदीला जायची घाई झाली होती. घरात एक कामवाली काम करत होती. तिने आर्यावर लक्ष ठेवायला सांगितलं आणि स्वतः राधाला सोबत घेऊन खरेदीला जायला तयार होती. कामवालीने सांगितलं की आर्याला रात्रीपासून खूप ताप आला आहे आणि अजून ताप उतरलेला नाही. हे ऐकून नेहाने तोंड वाकडं केलं आणि म्हणाली, घरात तापाचं औषध पडलं आहे, ते तिला दे, मला खरेदीला जायला उशीर होत आहे. असं म्हणून ती घरातून निघून गेली. कामवाली खूप चांगली होती, त्यामुळे तिने आर्याची खूप काळजी घेतली. पण वेळेवर औषध न मिळाल्यामुळे तिला बरे व्हायला खूप उशीर झाला लागला. पहिलेच भुकेने ती अशक्त झाली होती आणि आता आजारपणामुळे अजूनच अशक्त आणि कमजोर झाली होती. तिच्याकडे बघून असं वाटत होतं की तिच्या अंगात नुसती हाडं उरली आहेत. ती कामवाली चांगली होती. ती आर्यासाठी काही करू शकत नव्हती, म्हणून तिने देवाकडे प्रार्थना करायला सुरुवात केली की काहीतरी चमत्कार व्हावा आणि आर्याचे आयुष्य मार्गी लागावं. कारण 2 वर्ष होत आली होती तरी तिचे बाबा संतोष परत आले नव्हते. फोनवर फक्त विचारपूस करत होते आणि इकडे नेहा मात्र तिच्याच मस्तीत मग्न होती. खाणं पिणं, फिरणं, पार्ट्या या व्यतिरिक्त ती दुसरं काहीच करत नव्हती. सगळा पैसा तिने असाच उडवला होता. ती अशाच आयुष्याची स्वप्न बघत होती. म्हणून तर तिने तिच्या नवऱ्याला राजेशला सोडलं होतं आणि संतोषशी लग्न करून तिला तर जणू लॉटरी लागली होती. नाही कोणी विचारणार होतं आणि नाही कुणाला उत्तर द्यायचं होतं. येणारा पैसा उडवत अगदी महाराणीसारखी जगत होती. शहरातली सगळी दुकानं पालथी घातली होती. आज पण ती दुपारी बाहेर पडली होती. ती रात्र झाली तरी घरी परत आलेलीच नव्हती. रात्रीचं जेवण पण तिने बाहेरच केलं होतं आणि मग थकून खरेदीच्या पिशव्या घेऊन घरी आली तर दरवाजा उघडा दिसला. हे बघून तिला खूप राग आला. तिला वाटलं की कामवाली दरवाजा बंद करायला विसरली आहे. ती तनतन करत घरात घुसली, पण घरातला नजारा बघून तिचा जीवच गेला. कारण संतोष आर्याला मांडीवर घेऊन बसला होता आणि डॉक्टर तिला तपासत होते. बाजूलाच कामवाली उभी होती. आतला नजारा बघून तिला धक्काच बसला.
ती संतोषच्या जवळ आली आणि म्हणाली, संतोष, तुम्ही परत कधी आलात? मला सांगितलं नाही. पण संतोषने डोळ्यात राग घेऊन तिरस्काराच्या नजरेने तिच्याकडे बघितलं, पण काहीच बोलला नाही. डॉक्टरांनी आर्याला व्यवस्थित तपासलं आणि मग म्हणाले, तिला नाही वेळेवर जेवण मिळते आणि नाही देखभाल. घाणीमुळे तिला खूप इन्फेक्शन झाले आहे आणि त्यामुळेच ती जास्तच आजारी पडली आहे. तिला चांगलं खाणं पिणं आणि वेळेवर औषध द्यायला सांगून डॉक्टर निघून गेले. संतोषने कामवालीला पण कामावरून सुट्टी दिली. आर्या बापाला घट्ट पकडून त्याच्या गळ्यात पडली होती आणि इकडे नेहाच्या पायाखालची जमीनच सरकली होती. डॉक्टरांनी नेहाच्या समोर आर्याच्या बाबतीत काय घडलं असेल हे सांगितलं होतं. हे ऐकून नेहाचा जीवच गेला होता, कारण आज ती चांगलीच अडकली होती. कामवाली गेल्यानंतर नेहाने परत प्रश्न विचारला. हे ऐकून संतोष रागात खूप चिडला होता. संतोष म्हणाला, मी तुझ्यासारखी नालायक बाई बघितली नाही. मी माझी फुलासारखी पोरगी तुझ्या भरोशावर सोडली होती, कारण तू तिची सावत्र आई नव्हतीस, उलट तिची मावशी होतीस. आणि तू काय अवस्था करून ठेवली आहेस तिची. ती भुकेने व्याकुळ होती आणि तापत भाजत होती आणि तू तयार होऊन खरेदीला गेली होतीस. ही माझ्या मुलीची काय हालत करून ठेवली आहेस. संतोषने आर्याकडे बोट दाखवले. नेहाने मान खाली घातली, कारण नेहाने तिच्यावर खूप अत्याचार केले होते. नेहा घाबरतच खोटं बोलत म्हणाली, मी तर चांगली ठणठणीत सोडून गेली होते घरातलं गरजेचं सामान आणायला.
रात्री मी घरी आलो तर अवनी शीतलचा नाईट गाऊन घालून तयार होती. तिला बघून मी खूप हैराण झालो.
बहुतेक वातावरण बदललं आहे, त्यामुळे तिला ताप आला असेल.
मी सोनूला उचलून घेतलं, त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला.
संतोष रागात म्हणाला, तू डोक्यापासून पायापर्यंत खोटारडी आहेस.
तोपर्यंत अवनीने टेबलवर जेवण वाढलं. मला म्हणाली, तुमचं ताट वाढलं आहे.
मला अगोदरच तुझं हे सत्य समजलं असतं तर माझी सोन्यासारखी नाजूक मुलगी तुझ्याजवळ सोडली नसती.
मी म्हणालो, मी जेवण करून आलो आहे, माझं एवढं का टेन्शन घ्यायला लागलं आहेस तू? असं म्हणत मी सोनूला घेतलं आणि माझ्या खोलीत निघून गेलो.
मला काय माहीत की तू तिरस्काराने आणि लालचीने एवढे आंधळी झाली होतीस की स्वतःच्या बहिणीचा खून केलास. संतोषच्या तोंडातून निघालेला शब्द ऐकून नेहाने डोळे मोठे केले. संतोषला पश्चाताप झाला होता की त्याला खूप उशीर झाला तिला समजायला. जे काही माझ्यासोबत झालं ते तू केलं होतंस. हे सगळं मला अगोदर कळालं असतं तर आज माझी बायको या जगात असती. ती तर देवाची करणी की ज्या डॉक्टरांनी माधवीवर शेवटचे उपचार केले होते ते डॉक्टर अचानक मला भेटले आणि ते मला म्हणाले की माधवीला विष दिलं होतं आणि त्यामुळेच आज त्या तुमच्यासोबत नाहीत. असं म्हणत संतोष रडत खुर्चीवर बसला. हा फक्त योगायोग होता की तो डॉक्टर मला बाहेरच्या देशात भेटला. बहुतेक तुझं खरं रूप माझ्यासमोर यायचं होतं. मी पहिल्याच नजरेत त्यांना ओळखलं होतं. आपल्या देशातील असं बाहेर कोणी भेटलं तर बरं वाटतं, म्हणून मी पण त्यांच्यासोबत गप्पा मारत बसलो.
जेव्हा मी माधवीचा फोटो त्यांना दाखवला तेव्हा त्यांनी मला ओळखलं. मग त्यांनी सगळं सत्य मला सांगितलं, कारण त्यांना माधवी चांगलीच आठवत होती. डॉक्टरांचं बोलणं ऐकून मला हे समजायला उशीर लागला नाही की माधवीला विष देणारं कोण असेल, कोण जास्त तिला जवळच होतं या घरात. तुझ्याशिवाय या घरात दुसरं कोणीच नव्हतं. आणि मग मला तुझी चालाखी आठवली की कसं तू तिचा अंत्यविधी करण्याची घाई करत होतीस. मी तिथूनच राजेशला फोन केला आणि तुमच्या घटस्फोटाचं कारण विचारलं. मग एकामागे एक गुपित माझ्यासमोर उघडायला लागली की कशी तू तुझ्या बहिणीवर जळत होतीस, तिचा तिरस्कार करत होतीस, तू स्वतः घटस्फोट घेतला होतास आणि बदनाम त्याला केलंस. मी फोनवर तुला जाब विचारला असता, पण नंतर मला आर्याची काळजी वाटू लागली, त्यामुळे न सांगता मी परत आलो. पण इथे आल्यावर आर्याची अवस्था बघून मला तुझ्याकडे बघायची सुद्धा घाण वाटत होती. मला कळून चुकलं की तू माणूस नाहीस तर राक्षस आहेस. तुला या लहान मुलीवर पण दया आली नाही का गं? मी पोलिसांना फोन केला आहे, तुला तुझ्या कर्माची फळं भोगावी लागणार आहेत, असं म्हणत त्याने घटस्फोटाचे पेपर तिच्या हातात दिले. तोपर्यंत पोलीस पण घरात आले. संतोषने नेहाच्या विरुद्ध त्याच्या बायकोची हत्या आणि धोका दिल्याची केस केली होती. पोलीस नेहाला पकडून घेऊन निघाले. ती रडत माफी मागायला लागली. तिने कधी विचार पण केला नव्हता की तिचं सत्य असं बाहेर येईल. ती तर कुकर्म करून तिच्या आयुष्यात मस्तीत जगत होती. पण खोटं कधी ना कधी बाहेर तर येतच ना. आज नेहाची वेळ आली होती. ती रडत माफी मागत होती, पण संतोषने तिला माफ केलं नाही, कारण आज तिच्याचमुळे त्याचं हसतं खेळतं घर उजाडलं होतं. बायको नव्हती, मुलगीही आजारी होती. आता तो स्वतः मुलीची काळजी घेत होता आणि कामवालीने पण नेहाने आर्यावर केलेले अत्याचार सांगितले होते. त्याला खूप पश्चाताप झाला होता की त्याने आर्याला नेहाच्या भरोशावर सोडलं होतं. काही दिवसातच संतोषने त्याची सगळी प्रॉपर्टी विकली आणि आर्याला घेऊन कायमचा परदेशात निघून गेला. राधाला राजेश त्याच्यासोबत घेऊन गेला. नेहा आज तिच्या गुन्ह्याची शिक्षा भोगत होती. अत्याचार एक ना एक दिवस त्याच्या शेवटाला पोहोचतोच. अत्याचार करणाऱ्याला शिक्षा तर ज्याच्यावर अत्याचार झाला आहे त्याला न्याय मिळतो. आज एका बहिणीने श्रीमंतीच्या मोहापोटी स्वतःच्या बहिणीला मारलं होतं आणि बहिणीच्या पवित्र आणि प्रेमळ नात्याला काळीमा फासला होता.